हॅलो मंडळी, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? बरे आहेत ना? आज आम्ही सकाळ सकाळ मॉर्निंग वॉकला आलो आहोत आणि बघा मस्त असं धुकं पडलं आणि थंडी पण लागते.
हो, धुकं पण पडलंय ना.
वातावरण पण खूप छान आहे.
हम्म.
हे बघा थोडासा धुका बघा, दिसत असेल तुम्हाला. या साईडला धुका पडलेला आहे, दिसतंय थोडं वातावरणामध्ये पडलेलं. मग म्हणतं ओके, कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय थोडं सकाळचं.
थंडी लागते की नाही जोरदार एकदम?
लागते ना, <laughs> थंडी लागते ना.
पाणी पण एकदम थंड होते ना, हात नाही घालवत.
हम्म. मी किती वाजता उठले? पाच पाच वाजता उठले, सगळं आवरलं मी.
हो, मी पण उठलो पावणे सहापर्यंत.
हम्म. चेतनचा डबा वगैरे सगळं बनवलं मी लवकर आणि आता आलोय.
हो, तर बोललं.
हॅलो, नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कशात सगळे? मजेत ना? तर तुम्हा सर्वांना क्रिसमसच्या हार्दिक शुभेच्छा. मेरी क्रिसमस सगळ्यांना माझ्याकडून. आणि <clears throat> खूप काम होत काम होतं मला दोन तीन दिवस आणि मग त्यामुळे काही ब्लॉग वगैरे पण करता नाही आला. तर सगळी आता कामं वगैरे आवरली सकाळची. आज चेतनला सुट्टी आहे, पण तरीसुद्धा चेतनचं महत्त्वाचं काम आहे म्हणून चेतन बाहेर गेले आता. तर मग त्याला यायला पण संध्याकाळी लेट होणार आहे असं म्हणाला मला. तर मग आता मी आणि अनामिका दोघीच आहोत. <laughs> तर अनामिका, एक गोष्ट मला सांगायची राहून गेली तुम्हाला की त्या दिवशी आम्ही फिरायला गेलो होतो, म्हणजे झाले आठ दिवस होऊन गेले असतील आणि मी एक ब्लॉग शेअर केला होता तुमच्यासोबत. पण खूप वाईट वाटतंय मला त्या गोष्टीचं. ॲक्च्युली झालं काय, वसईचा किल्ला मी असं काहीतरी तुम्हाला ब्लॉग शेअर केला असेल तिकडे थंबनेलला बघा तुम्ही जाऊन लॉंग व्हिडिओमध्ये. तर तिकडून आम्ही जाऊन आलो आणि त्यानंतर मी दुसऱ्या दिवशी तो पूर्ण व्हिडिओ एडिटिंग पण केला. त्यानंतर सगळं म्हणजे पूर्ण एक्सपोर्टला पण लावला. खूप म्हणजे दोन तीन तास त्याच्यामध्येच गेले, म्हणजे सगळं घरचं काम करून ते करण्यासाठी. तर मग संध्याकाळी चेतन आल्यानंतर मग त्याने ॲक्च्युली मीच म्हटलं जरा बघ स्पेस वगैरे मोबाईलमध्ये किंवा जास्त काही व्हिडिओज असतील किंवा फोटो तर थोडे म्हणजे कमी कर त्यातले वगैरे असं मी त्याला बोलले. तर मग त्याने म्हणजे बघायला गेला आणि करायला गेला तर पूर्ण तो व्हिडिओज डिलीट झाला त्यावेळी त्याच्या हातातून. म्हणजे कसं त्याने जाणून बुजून केलं नसेल, कोण करेल ना एवढं जाणून बुजून, पण म्हणजे म्हणतात ना की चुकून होऊन गेलं त्याच्याकडून ते. पण खूप शोधलं डिलीटेडमध्ये वगैरे जाऊन सगळीकडे आम्ही फाईल चेक केला, कुठेच मिळाला नाही तो व्हिडिओ माझा. म्हणजे पूर्ण मी त्याच्यामध्ये जवळजवळ दोन अडीच तीन तास काम केलं होतं. तिकडून जाऊन यायचं, त्यानंतर ते एडिटिंग करायचं आणि त्यानंतर तो व्हिडिओ पूर्ण रेडी झाल्यानंतर एक्सपोर्ट करून वगैरे पूर्ण झालेलं. फक्त थंबनेल बनवून मला फक्त व्हिडिओ हे करायचा होता, अपलोड करायचा होता, तेवढंच माझं काम होतं. ते मी करणार होते बाकीची पुढची कामं झाल्यानंतर. पण असं सगळं होऊन गेलं आणि मग त्यानंतर एवढं वाईट वाटलं ना मला, खूप रडले मी त्या दिवशी, म्हणजे विचारूच नका की म्हणजे पूर म्हणजे खूप म्हणजे मेहनत फुकट गेली ना त्याच्यामध्ये, असं झालं. नंतर मी हे केलं की म्हणजे नेमकेच कुठले तरी व्हिडिओ राहिले होते त्याच्यातले, ते पण कुठले चेतनच्या मोबाईलमधले मी घेतले थोडेसे त्यातले व्हिडिओज आणि त्यानंतर मी मग तो व्हिडिओ परत बनवला. म्हणजे एवढा नसेल चांगला झाला, माहीत नाही मला काही झाला असेल नाही झाला असेल, पण मला खूप राहवलं नाही म्हणून मग मी असा विचार केला की नाही, मी थोडं तरी मला काहीतरी करायचंच आहे अजून पण, अशी कुठेतरी अपेक्षा ठेवली आणि मग परत मग तो मी व्हिडिओ बनवला थोडासा आणि नंतर मग मी तो अपलोड केला होता.
असं सगळं झालं. खूप वाईट पण वाटलं, म्हणजे एवढी मेहनत केली होती आणि सगळीच मध्ये म्हणतात ना पाण्यात गेल्यासारखं झालं. पण ठीक आहे, it's okay, आता काय करणार. चेतनने पण म्हणजे मुद्दामून केलं नव्हतंच असं, म्हणजे बोलू पण शकत नाही मी त्याला काही. ठीक आहे, it's okay, असं होतं कधी कधी चुकून.
बघा, हे खूप मोठं मार्केट आहे आणि ना इथे भाजी वगैरे घ्यायला बरं पडतं, म्हणजे आठवड्याची वगैरे, म्हणजे वीकमध्ये दोनदा असतं इकडे मार्केट भरतं. हे खूप मोठं आहे, म्हणजे जी वस्तू पाहिजे ना आपल्याला घरची सगळं मिळतं आणि थोडं कसं कमी पैशामध्ये सुद्धा असतं, म्हणजे भाजी वगैरे किंवा दुसऱ्या काही गोष्टी तुम्हाला घ्यायच्या असतील तर तर जरा बरं पडतं घ्यायला वगैरे, म्हणून आम्ही जातो इकडे. आणि बघा गर्दी पण खूप असते, सकाळी पण असतं संध्याकाळी पण असतं, पण सकाळी असतं ते जरा जास्त प्राईसमध्ये असतं सगळ्या गोष्टी आणि संध्याकाळी जे असतं मार्केटमध्ये ते जरा थोड्या कमी प्राईसमध्ये मिळतात. आठवड्यातून दोनदा असतं, पण हे छान आहे. पण हे मार्केट आमच्यासाठी म्हणजे खूप जवळ पण आहे आणि थोडं व्यवस्थित पण पडतं घ्यायला वगैरे सगळ्या गोष्टी. बघा भाज्या वगैरे पण थोड्या कमी प्राईसमध्ये असतात. भाज्यांचे भाव पण खूप वाढले आहेत, कांदे बटाटे पण खूप महाग झाले आहेत सध्या तरी बघा. पण इथे जरा घ्यायला आम्ही का जातो की जरा म्हणजे कमी पैशामध्ये सुद्धा गोष्टी म्हणजे चांगल्या मिळतात म्हणून जातो घ्यायला. आणि गावठी वगैरे पण जास्त चांगल्या पद्धत असतात भाज्या वगैरे, त्यामुळे मग चेतन आणि मी इथेच जातो घ्यायला नेहमी पहिल्यापासून.
चांगल्या प्रकारे इथे भाजी भेटते मंडळी. हे बघा, सर्व प्रकारची भाजी इथे मिळत असते या मार्केटमध्ये. बरं पडतं आपल्या सर्वसामान्याला इथून भाजी आणि सगळं घ्यायला वस्तू. आम्ही पण आता सगळं घेतो आणि मग घरी जातो. अनामिका पण वाट बघत असेल आमची.
हे बघा मंडळी, काल खूप छान असा दुपट्टा घेतलाय मी. हे बघा, कुठल्या पण ड्रेसवर आपण वापरू शकतो, मल्टी कलर. हे बघा छान, किती सुंदर असे कानातले आहेत बघा. असं वाटेल ह्यांच्याकडे बघून की हे तीस रुपयाला मी घेतलेत कानातले. बघा किती मस्त आहेत. हे बघा, कुठल्याही ड्रेसवर आपण वेअर करू शकतो. हे बघा छान आहे ते बघा, मस्त. हे बघा किती सुंदर आहेत, मला तर खूप आवडले. आणि हे बघा, हे पण एक घेतलंय मी हेअरसाठी, फंक्शनला कुठे आपण वापरू शकतो. हे बघा किती सुंदर आहे बघा. ह्याची प्राईस तुम्ही सांगा मला किती असेल. खूप छान वाटलं म्हणून घेतलं मी हे. हे बघा किती मस्त आहे, खूपच आवडलं मला, बघितलं बघितलंच आवडलं म्हणून घेतलं मी. माझ्यासाठी घेतलेत. कसे वाटले नक्की सांगा. आणि हे पण कितीला असतील ते पण तुम्हीच सांगायचं मॅक्झिमम. तुमचं काय मत आहे? हे बघा चांगले आहेत का नक्की सांगा मला कमेंटमध्ये. बघा आता मी काय बनवू तेच विचार करणार आहे.
मलाच नाही, सगळ्यांनाच पडलेला प्रश्न असतो नेहमी. सगळ्याच <laughs> सगळ्यांच्या किचनमध्ये जेवण बनवत असतील ना, त्यांना सगळ्यांना वाटत असेल की काय बनवायचं, काय करायचं. तसंच झालं आता माझं. मग मी आता आमटी भात वगैरे आणि कुठली तरी एक पालेभाजी वगैरे असंच करणार आहे, साधं असं सिम्पल, जास्त काही करणार नाही आहे. सगळं झालं माझं देवाचं वगैरे, संध्याकाळचं जे असतं ते करून. आणि अनामिकाचं पण खेळणं चालू आहे वाटतं. अनामिकाचं बघा कसं खेळणं चालू आहे. तुम्हाला माहिती आहे अनामिका पातेल्यात जाऊन खेळत होती आतमध्ये आणि आता तिकडे जाऊन गेली आहे ती बघा. <laughs> आत्ता या पातेल्यात खेळत होती, बराच उशीर झाला, खूप उशीर झाला पातेल्यातच होती. जवळजवळ पंधरा वीस मिनिटं आतमध्ये काहीतरी करत होती असं एकदम आणि खेळत होती बघा. ते बघा बघा आता जाईल बहुतेक परत पातेल्यात आतमध्ये. बघा खेळते, खूप उशीर झाला. इथे भांडी वगैरे आहेत ना इथे बघा, त्या जाळीमध्ये गेलेली भांड्यांच्या, तिथून आली बाहेर, त्यानंतर परत इथून इकडून तिकडे गेली. हे बघा पालक ठेवलाय मी इकडे, मला साफ करायचं आहे म्हणून. हे बघा आणि असं मग ती इथून इथून इकडून चालत चालत इकडे आलेली आहे बघा.
बघा अनामिकाचं कसं खेळणं चालू आहे. आणि मी आत्ता पालकची भाजी करते, आमटी भात वगैरे. आणि चला मंडळी, हा व्हिडिओ मी आता इकडेच एंड करते आहे.
बघा मस्त खेळते एकटीच.
तर तुम्हाला कसा वाटला माझा व्हिडिओ नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि नवीन कोण असतील तर त्यांनी सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, लाईक करा, शेअर करा. चलो till then bye, take care.